ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगडचा शिमगोत्सव जल्लोषाला हवी शिस्तबद्धतेची जोड, भारतीय परंपरेतील आदर्श व सांस्कृतिक मूल्ये जोपासावी. उद्या सात एप्रिल रोजी चंदगडचा शिमगोत्सव संपन्न होत आहे. दुपारी चार वाजल्यापासून सोंगे काढण्याचा कार्यक्रम सादर केला जातो. अलीकडच्या काळात या कार्यक्रमाला अलोट गर्दी होत आहे.
आजच्या युगात सर्वच गोष्टींचे व्यापारीकरण होत आहे. आपल्या प्रथा, परंपरा, सणावर उत्सव सर्वदूर पोहोचत आहे. ही बाब स्वागतार्ह आहे. या परिस्थितीत आपले उत्सव अमाप उत्साहात होत राहिले पाहिजेत. विशेषतः चंदगडच्या शिमगोत्सवाला आगळा वेगळा बाज आहे. या उत्सवात स्थानिक लोककलाकार उत्साहाने सहभागी होतात, आपल्या कलेचे प्रदर्शन करतात. रामायण, महाभारत व अन्य पौराणिक परंपरेतील आदर्श व सांस्कृतिक मूल्ये आदर्श समाजासमोर ठेवण्याचा प्रयत्न होत असतो. त्यासाठी लोकवाद्ये, नैपथ्य, वेशभूषा, केशभूषा, लोकनृत्य, अभिनय अशा विविध कलांचा एकत्रित आविष्कार होत असतो. स्थानिक ते जागतिक, लोकल टू ग्लोबल असा हा प्रवास सुरू झाला आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.